नमस्कार मित्रांनो, आज मिळाले छान पापलेट. तर आज पापलेटचं काहीतरी बनवूया. मग पापलेटला अगोदर कापून वगैरे घेते. पापलेटच्या पोटातली घाण मी छान काढून घेतलेली आहे. पापलेट बघा किती फ्रेश आहे. पापलेटला ना फक्त हलकेसे कट देते. हे बघा, अशा पद्धतीने छान कट देऊन घेतलेत मी. तसंच दुसरं पापलेट पण साफ करून घेते. थोडंसं कोकम घेते, थोडी हळद, चवीनुसार मीठ, घरगुती मसाला, थोडंसं तेल आणि हे छान मिक्स करून घेते अगोदर. तुम्ही कोकमाच्या ऐवजी लिंबू घेऊ शकताय. हे छान मिक्स झालेलं आहे. आता जे मी पापलेट घेतलेत ना, त्या पापलेटने हे लावून घेणार आहे.
आता हे छान लावून झालेलं आहे. एक दहा मिनिटासाठी आहे ना ह्याला असेच बाजूला करून ठेवते. दहा मिनिटासाठी आहे ना हे बाजूला करून ठेवते. बघा दहा मिनिटं झालेली आहेत. पापलेट आपले किती छान तयार झालेत. म्हणजे मॅरिनेट करून ठेवले होते मी एक दहा ते पंधरा मिनिटासाठी. आता हे अगोदर मी फ्राय करून घेते. पॅन बघा छान तापलेलं आहे. अगदी थोडंसं तेल टाकून हे पापलेट अगोदर हा फ्राय करून घेते. बघा तेल छान तापलेलं आहे. आता जे मॅरिनेट केलेले पापलेट आहेत ना ते अगोदर फ्राय करून घेते. थोडंसं हलवून घेते म्हणजे खाली चिकटणार नाही. बघा एक साईडने झालेले आहे, आपण पलटी करून घेऊया. मी एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय आणि थोडीशी लसूण घेतली. तर अगोदर कांदा एकदम बारीक कापून घेते. बघा कांदा छान कापून झालेला आहे, टोमॅटोही बारीक कापून झालेला आहे आणि इकडे लसूणही छान टेचून झालेली आहे. पापलेट छान फ्राय झालेले आहे, काढून घेते. दोन्ही साईडने बघू शकताय एकदम जबरदस्त म्हणजे हाफ फ्राय झालेले आहेत. छान काढून घेते. हे जे तेल राहिले ना ह्याच्यात थोडंसं तेल टाकते, कांदा टाकते. आता जी लसूण घेतली होती टेचून ती लसूण टाकते. चवीनुसार मीठ, घरगुती मसाला चवीनुसार. आणि आता जो टॅमॅटो घेतलाय ना तो टॅमॅटो टाकते. ह्या मसाल्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी टाकून दोन मिनिटासाठी छान शिजून घेणार आहे. दोन मिनिटासाठी आहे ना मंद आचेवर ठेवून देते. बघा दोन मिनिटं झालेली आहेत. मसाला बघू शकताय तुम्ही, मसाला आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करते आता. आज मी recipe आहे ना हळदीच्या पानाऐवजी केळीच्या पानात बनवते. केळीचं पान मी छान धुवून घेतलेलं आहे. ह्याला थोडंसं तेल लावून आहे ना हे पान अगोदर गरम करून घेते. केळीचं पान बघा हलकंसं गरम झालेलं आहे. आता जो हा मी मसाला करून घेतलाय ना तो मसाला ह्या पानावरती ठेवून देते अगोदर. आणि हे जे पापलेट घेतलं होतं ना हे पापलेट याच्यावरती ठेवून परत थोडासा मसाला आहे ना ह्याच्यावरती लावून घेते. आता हे व्यवस्थित बंद करून घेते अगोदर. दोऱ्याने आहे ना हे बांधून घेते. बघा आपलं एक छान दोऱ्याने बांधून झालेलं आहे. बाजूला करून ठेवते आणि दुसरं बांधायला घेते. दोन्ही पापलेट छान बांधून झालेली आहे. गॅसवर पॅन ठेवलाय आणि आता हे मी पॅनमध्ये ठेवणार आहे. पॅन बघा छान तापलेलं आहे. मी अजिबात तेल टाकलेलं नाहीये आणि हे डायरेक्ट त्याच्यामध्ये ठेवून देते आणि मस्त फ्राय करून घेते. एक बाजू बघा छान फ्राय झालेली आहे. पलटी करूया आपण. परत एक दहा मिनिटं आहे ना मंद आचेवर ठेवून देते. मित्रांनो बघा किती छान फ्राय झालेला आहे. गॅस बंद करते आणि काढून घेते.
बघा आता हे आहे ना दोरे कापून घेते. आणि खोलून बघूया. बघा आपण याच्यामध्ये आहे ना बिलकुल तेल वापरलं नव्हतं. सुरुवातीला जे मॅरिनेटला तेल आणि फ्राय करताना तेल लावून ठेवलं होतं, म्हणजे फ्राय केले होते तेवढंच, पण तेल वापरलेलं नव्हतं. कशी वाटली तुम्हाला ही recipe? मित्रांनो, ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. आहे ना जबरदस्त.